ग्लोबल आडगाव एक यशस्वी चिरंतन प्रवास. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी 60व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांची नामांकने घोषित केली. Silveroak Films And Entertainment च्या ग्लोबल आडगाव या चित्रपटाला 4 नामांकने प्राप्त झाली.
60व्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या अंतिम फेरीमध्ये जे चित्रपट नामांकित झाले आहेत, नामांकन प्राप्त झाले आहेत, त्यांची नावं मी घोषित करतोय. ग्लोबल आडगाव, हर हर
प्रथम नामांकन, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट अंतिम फेरीत नामांकन ग्लोबल आडगाव. द्वितीय नामांकन सर्वोत्कृष्ट कथा अनिल कुमार साळवे, ग्लोबल आडगाव. तृतीय नामांकन सर्वोत्कृष्ट गीते प्रशांत मडपुवार, ग्लोबल आडगाव. चतुर्थ नामांकन सर्वोत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेता रौनक लांडगे, ग्लोबल आडगाव. ग्लोबल आडगाव या मराठी चित्रपटाचे निर्माता मनोज कदम, सहनिर्माता अमृत मराठी आणि लेखक दिग्दर्शक अनिल कुमार साळवे. ग्लोबल आडगाव या पहिल्या वहिल्या मराठी चित्रपटाने पदार्पणातच उदंड यश प्राप्त केले. अमेरिकेचा आंतरराष्ट्रीय पुरस्कारासह जगभरातील 11 आंतरराष्ट्रीय फेस्टिवलमध्ये या चित्रपटाने नामांकने प्राप्त केली. हृदय द्रवीभूत करणाऱ्या या मराठी चित्रपटाने चित्रपटसृष्टीतील वर्तमानांचे संदर्भच बदलले. या चित्रपटाला विलक्षण अजानबाहू सामाजिक चित्रपट म्हणून गौरविण्यात आले. संघर्षाचा जीवघेणा कठीण प्रवास करत ग्लोबल आडगाव मोठ्या दिव्यातून गेलेला एक चित्रपट आहे. शेती संस्कृतीच्या अनाकलनीय करुणेच्या वेदना मांडणारा हा चित्रपट, घनगंभीर जखमांचे वरण दाखवणारा हा चित्रपट, चाकोरी बाहेरील विषय मांडत, दुभंगलेल्या जीवांचा जाज्वल्य इतिहास मांडत या चित्रपटाने प्रगती केली. याची कथा, दिग्दर्शन, तांत्रिक बाबी, यातील गाणी अभिनय आणि निर्मिती सर्वोत्तम असल्याने ग्लोबल आडगावने उदंड यश प्राप्त केले. लवकरच अमेरिका, दुबईसह ग्लोबल आडगाव महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार आहे. यूं ही ठोकरों के डर से कभी सफर छोड़ा नहीं जाता, गर्दिशों में फंसकर कभी अपनों को छोड़ा नहीं जाता. जिंदगी की राह में मुश्किलें मिलती है बेशुमार, पर हालात से डर के कभी हौसला छोड़ा नहीं जाता.